नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते आता एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उड्या मारत आहेत. यातच आता 2017 साली भाजपाच्या तिकिटावर बिनविरोध निवडून आलेले रवी लांडगे यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षप्रवेश केला. त्यातच आता अजित पवार गटातील शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी शरद पवार गटात जाहीर पक्षप्रवेश केला. महायुतीत ही जागा भाजपाला सुटणार आहे, तर महाविकास आघाडीत या जागेवर ठाकरे गट आणि अजित पवार गटांनी दावा केला आहे. यातच आता ठाकरे गटाच्या नेत्या सुलभा उबाळे यांनी एक मोठं विधान केलं आहे. अजित पवार गटातील शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्याने ठाकरे गटाने त्यांना वेळेस नाराजगी व्यक्त केली. यातच आता रवी लांडगे यांनी ठाकरे गटात अधिकृतपणे प्रवेश केला. सुलभा उबाळे यांनी एक व्हिडिओ ट्विट करत म्हणाले की शिवसेना हे आमचे कार्य आहे, शिवसेना हा आमचा धर्म आहे. पक्षावर कितीही वादळ आले, कितीही संकटे आले तरीही आम्ही पक्षाचा हात सोडणार नाही. माझी निष्ठा ही माझी ओळख आहे, ही ओळख मी शेवटपर्यंत जपणार आहे, असं म्हणत विधान संपेपर्यंत आपला दावा कायम ठेवेल असं देखील त्यांनी म्हणाले. तर शिवसेनेवर आतापर्यंत अनेक प्रकारची वादळे आले. यातच बाळासाहेबांनंतर उद्धव ठाकरे हा पक्ष चालवणार की नाही असे अनेकदा सगळ्यांना वाटत होतं, पण पक्ष संपला अशा प्रकारे विलंबही करण्यात आले. परंतु उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे एकनिष्ठ शिवसैनिक सोबत राहिले त्यांच्याच जीवावर शिवसेना पक्ष तरला. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्व सगळ्यांनी मान्य केले आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून ते समोर आले. लोकांना त्यांचा स्वभाव आवडला. यातच सगळ्यांना वाटलं की मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी महाविकास आघाडीत प्रवेश केला, परंतु असं काहीही नाही झालं. आज सगळ्या शिवसैनिकांनी या वृत्ताच्या विरोधात बंड पुकारला आहे. त्या सर्व शिवसैनिकांचा उद्धव ठाकरे यांना पाठिंबा आहे. येणाऱ्या काळात सत्य आणि असत्य, न्याय आणि अन्याय या सगळ्या गोष्टी स्पष्ट होणार. तर आज जे शिवसैनिक बाळासाहेबांच्या विचारासोबत एकनिष्ठ राहिले, यातच काही शिवसैनिक स्वतःसाठी, स्वतःच्या फायद्यासाठी उद्धव ठाकरे यांना सोडून गेले. परंतु जे खरे शिवसैनिक आहेत ते उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहिले आहेत. येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री राहील असे देखील सुलभा यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.